नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुरबाड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी....घरफोडीतील सराईत गुन्हेगारांना तब्बल 5.5 लाखांच्या मुद्देमालासह अटक. मुरबाड तालुका पोलिसांनी घरफोडी प्रकरणातील दोन आरोपींना तब्बल 5,52,500 रुपये किमतीच्या मुद्देमालासह अटक करण्यात यश मिळालेले आहे. मुरबाड पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा रजिस्टर क्रमांक 45/2026 न्याय संहिता कलम 331(3), 305 अ प्रमाणे गुन्ह्यातील फिर्यादी यांच्या घराचा दरवाजाचा कडी कोयंडा 24 जानेवारी 2026 रोजी तोडून घरातील 3,62,500 रुपये किमतीचा सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केले होते. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता तात्काळ पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर DS स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण अनमोल मित्तल, उपविभागीय पोलीस अधिकारी मुरबाड विभाग अनिल लाड यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याने दृष्टीच्या सूचना देऊन मार्गदर्शन केलंय. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दादासाहेब एडके, मुरबाड पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड पोलीस ठाण्याचे विशेष तपास पथक तयार करण्यात आले. सदर पथकाने घटना घडलेल्या ठिकाणाचे CCTV footage व तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यात आरोपित नामे शेरा सुरेश चव्हाण, वय 41, राहणार शिरढोण, मानपाडा, डोंबिवली, मूळ राहणार नवपुरा गाव, पोस्ट बोगना मर्दाबाना, जिल्हा काझीपूर, उत्तर प्रदेश. सुद्दाम हुसेन जमलाउद्दीन खान, वय 39, पवार कंपाऊंड चाळ, रूम नंबर 10, घाटकोपर हंगामी नेवाळी नाका, कल्याणी, मूळग्राम तहसील ठाणा बलरामपूर, जिल्हा गोंडा, उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक चौकशी केली असता त्यांनी मुरबाड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 45/2006 भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 305 अ प्रमाणे गुन्ह्यात साथीदार पाहिजे आरोपित भैया उर्फ पवन आर्या, राहणार सायन कोळीवाडा, संजय रत्नेश कांचळे उर्फ सलीम कुंबडा, राहणार रूम नंबर 704, निर्मल नगरी बिल्डिंग, D5, Khadigaon, Shilphata, दिवा तालुका, जिल्हा ठाणे, मूळ गाव इंदिरानगर बिल्डिंग, स्वारगेट बस स्टँडच्या पाठीमागे, स्वारगेट, जिल्हा पुणे. अब्दुल जमीर पठाण उर्फ टकला धंदा रिक्षा चालक, राहणार डम्पिंग रोड, रजा चौक, मस्जिद गल्ली, बेगनवाडी, शिवाजीनगर, मुंबई, सध्या राहणार room number 5, building number 8, Lallubhai compound, Mankhurd, Mumbai 43 यांच्या मदतीने केल्याची कबुली देऊन सदर गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे दागिने आरोपित मनोज तेजराज जैन, गोरेगाव, मुंबई यास विक्री केल्याचं सांगितलंय. करिता आरोप क्रमांक 6 देखील अटक करून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले मुद्देमाल 2,52,500 रुपये किमतीचे अंदाजे 9 तोळे वजनाचे सोन्याची लगड व 50,000 रुपये किमतीचा 1 तोळे वजनाचा सोन्याचा कॉईन व गुन्ह्यात वापरलेली 2,50,000 रुपये किमतीची हुंडाई कार क्रमांक MH 43 R 6117 व गुन्ह्यात वापरलेले हत्यार तपासकामी हस्तगत करण्यात आले. तसेच आरोपित सुद्दाम हुसेन जमालुद्दीन खान याने तपासादरम्यान शहापूर पोलीस ठाणे हद्दीत चोरीचा गुन्हा केल्याचे देखील कबूल केलंय.
सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हवालदार रामदास शिंदे, मुरबाड पोलीस ठाणे हे करीत असून नमूद आरोपितांकडून अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर DS स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक ग्रामीण अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली अनिल लाड, उपविभागीय पोलीस अधिकारी मुरबाड दादासाहेब एडके, प्रभारी अधिकारी मुरबाड पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश बोलके, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीपान सोनावणे, पोलीस उपनिरीक्षक श्याम आरमाळकर, पोलीस हवालदार रामदास शिंदे, पोलीस हवालदार राहुल गावडे, पोलीस नाईक धनराज देवरे, पोलीस शिपाई अर्जुन पारदिया पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. Bureau report, TITWALA news, Murbad.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.